हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच आपला छानसा व्लॉग सुरू करूया. <clears throat> तर ॲक्च्युली तुम्ही ब्लॉगमध्ये पाहत आहात की सगळ्यांची चाललेली आहे घरी जायची तयारी आणि घरचे आता निघालेले आहेत, ट्रिप वगैरे झाली आणि आता घरी निघालेले आहेत गावाला रिटर्न परत. तर <clears throat> कारण शिवमची पण स्कूल आहे, त्याच्या स्कूलचे खाडे होतात, त्यामुळे सगळे निघालेत आणि अनिश पाठी लागला होता बघा.
पाणीपुरीचा गाडा कोण लावायचं रे? तिथं कोण जायचं पाणीपुरी विकायला? बाबासनी टोपी द्यायची नाही वेगळी.
चल.
बाळा उतर उतर
त्यांची टोपी घेतली का ती बारकी टोपी त्यांची?
अनिशचं बघा कसं चाललंय, जसं तुम्ही आता बघितलं की तो म्हणत होता मला पण यायचं आहे. त्याला गाडीतून फिरायला खूप आवडतं आणि आता अलीकडे ना त्याला असं बाहेर फिरायला बरं वाटतं आणि त्याला असंच वाटत होतं की सगळे फिरायला निघालेत, म्हणून तो म्हणत होता की मला पण रिक्षात बसायला जायचं आहे, मला पण गाडीत बसायला जायचं आहे आणि मी पण जाणार आहे. काही केलं ऐकतच नव्हता.
बाय बाय कर, हाक मार, हाक मार, बाय बाय कर की.
मग परत त्याच्याकडून म्हणजे त्याला खाऊ आणून दिला, मग शांत बसला आणि रुसलाच होता.
बाय बाय कर. चल.
हाय गाईज, तर <coughs> आवाज माझा खूपच बसलाय आणि आज <coughs> सर्दीचा, म्हणजे ॲक्च्युली ते सर्दी पण नाही आहे, अशी बाहेर पण पडत नाही आहे, असं फक्त माझं असं आतून जाणवते की मला सर्दीसारखं म्हणजे काहीतरी होतंय वेगळं असं आणि घशामध्ये. तर तेच झालं आज. आणि आज थोडं त्याचा जास्त त्रास, म्हणजे असं घशामध्ये जास्त असं चावल्यासारखं वगैरे होतंय. आता मेडिसिन आहे, अँटीबायोटिक वगैरे आहे, त्या दिवशी आणलेले मी हॉस्पिटलमधनं, ते चालू आहे. <clears throat> थोडं थोडं रिलीज होते, कफ असल्यासारखं थोडं थोडं रिलीज होते, पण आवाज अजून व्यवस्थित झालेलाच नाही माझा. आणि दुपारी असं जास्तच असं एकदम, म्हणजे सकाळी सगळे निघून गेले, घरी गेले, ते निघून गेल्यानंतर मग थोड्या वेळाने अनिशचं वगैरे आवरलं आणि त्याला मी झोपवत होते. नंतर मला थोडंसं जास्त जाणवायला लागलं सर्दीचं, मग थोडा रेस्ट घेतली आणि मग पुन्हा मग आवरायला घेतलं. आणि आज <clears throat> आता थोडं बरं आहे, पण आराम केल्यामुळं, पण आता ते घशामध्ये वगैरे थोडंसं हे होतंय. तर ठीक आहे, सगळ्यांनी <laughs> मला ॲक्च्युली बोलायला पण खूप हसायला येतंय, नको वाटतंय, पण आता काय पर्याय नाही त्याला. <clears throat> तर <clears throat> सगळ्यांनी मी तेच सांगेन की सगळ्यांनी आता वातावरणामुळे हे असं काहीतरी काही ना काही होतं आहे, तर सर्वांनी खूप काळजी घ्या स्वतःची, आपल्या family ची आणि ज्यांच्या घरात लहान मुलं असतील त्यांचीसुद्धा. आता आमच्या मुलांना नाही आहे इतकं काय, पण हे तिघं पण खोकत होते, थोडं थोडं खोकला येत होता त्यांना आणि थोडीफार सर्दी, बाकी काही नाही. पण आता त्यांचं पण ओके आहे. अधूनमधून थोडाफार खोकला वगैरे येतोय, पण <clears throat> ठीक आहेत आता. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. आज दुपारी सगळे गेल्यानंतर थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर मी काय उद्योग केलेत ना ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे माझं कसं आहे, अचानक एखादी गोष्ट म्हणजे <clears throat> वाटलं ना मला की बाबा आता मला काहीतरी करायचं आहे, की एखादी गोष्ट डोक्यात आली की बाबा आता हे हे करायचं आहे, <coughs> असं अचानक लक्षात आलं की हे काहीतरी चेंज करूया किंवा आपल्या रुटीनमध्ये एखादी गोष्टी अशी ॲड करूया. तर कधी कधी काय होतं की दुसऱ्या दिवसाची वाट बघणं किंवा नंतर करूया किंवा असं असतं ना आपण, हा ठीक आहे उद्यापासून हे करूया. तर कधी कधी मला खूपच घाई असते की मला जेव्हा ठरवलं त्यावेळेसच मला ते करायचं असतं. आणि मुळात कसं एखादं चेंज असेल ना तर असं वाटतं की हा आता लगेच ते आपल्याला म्हणजे सगळं माझ्या डोळ्यासमोर मी इमॅजिन करते ना, असं वाटतं हा आता ते झालं पाहिजे, आता ते झालं पाहिजे. आणि <clears throat> actually तशाच पद्धतीने एक गोष्ट वाटत होती, थोडा आता आवाज बरा येतो, खूप असं कफ हे होतात मध्येच, ठीक आहे. तर मग दुपारपासून मला एक गोष्ट वाटत होती की मला हे चेंज करायचं, अचानक डोक्यात आलं आणि त्यासाठी मला असं वाटायला लागलं की मला हे चेंज करायचं आहे आणि असं असं करायचं आहे. तर मग मी काय चेंज केलं आहे तर ते मी तुम्हाला सांगते, चला. तर हे बघा मी हॉलमध्ये चेंज केली. आणि ॲक्च्युली हे पडदा वगैरे मी काढला आहे कारण माझं तर ते कामच चालू होतं, अजून बरंच काम आहे ह्याचं बाकी, तर ते आता मी थोड्या वेळाने करणार आहे. तर हे बघा, हे तर इकडेच आहे ड्रेसिंग टेबल वगैरे, त्याच्यामध्ये नाही मी काय चेंज केलेला. पण इकडे जर तुम्ही बघितलं तर हे कपाटाच्या इथे ना जागा पूर्ण ही रिकामी म्हणजे रिकामी होती, हा स्पेस रिकामा होता. आणि ही जी शिलाई मशीन आहे ताईंची ती इथे होती, इथे नाही अगदी इकडे कोपऱ्यात होती. आणि त्या मशीनवरती TV ठेवला होता आणि TVच्या शेजारी हे माझं देवघर होतं. तर मी आता त्याच्यामध्ये काय चेंज केलं तर हे जे कपाट आहे ना, लाकडी कपाट, मी काही दिवसांपूर्वी घेतलं होतं, म्हणजे 1-2 वर्ष झाले त्याला. आणि ते आतमध्ये ठेवलेलं किचनमध्ये, त्याच्यामध्ये मी असे एक्स्ट्राचे डबे बिबे आपले असतात ना सामानाचे, ते ठेवायचे. त्याच्यानंतर स्टॉलचं सामान मी त्यात ठेवायला लागले. पण झालं असं, आता मला अचानक वाटलं की हे जर कपाट बाहेर आणलं तर एक्स्ट्राचे जे कपडे आहेत बरेचसे रोजचे, तर ते इथे बसून जातील. ॲक्च्युली ही गोष्ट इग्नोर करा, मला इथे कर्टन लावायचं आहे, पण आता सध्या तो लावायचं मॅनेज झालं नाही आहे, कारण आता जस्ट मी हे सगळं चेंज केलं. तर मी कर्टन तिथं लावणार आहे, एक आहे तर तो मी आता धुवायला टाकला आहे, तो तिथे लावायचा आहे. खूप छान आहे, झाल्यानंतर परत ते आणि दाखवेन मी तुम्हाला. तर हा मी ते म्हणजे हे जे कपाट आहे ना ते मी बाहेर आणलं आहे, त्याच्यावरती TV, home theatre वगैरे सगळं तिथे बसून गेलं, साऊंड वगैरे. आणि आता मुलांनी रिमोट वगैरे घेण्याची पण काही हे नाही, कारण त्यांच्या हातालाच येणार नाही, त्यामुळे ते व्यवस्थित राहील. आधीच एक रिमोट जो डिशचा आहे तो अनिशने बिघडवला आहे, तर आता इथे अनिशचे आरूचे कपडे ठेवलेत आणि आता इथे सध्यापुरते ह्या पर्स वगैरे माझ्या आहेत त्या ठेवलेत मी. पण इथे ना आमच्या दोघांचे, ह्यांचे आणि माझे रोजचे वापराचे कपडे ठेवायचे आहेत. आणि खाली जो रॅक आहे त्याच्यामध्ये आता ठेवलं आहे तसंच की स्कूल बॅग आहे आरूची, एक साईडला इस्त्री राहील फक्त. स्कूल बॅग, तिचं जे शाळेचं मटेरियल आहे ते, आणि त्यांची खेळणीसाठी एक बास्केट घेणार आहे म्हणजे घरात, तर ते इथे अरेंज करून देणार आहे. त्याच्यामध्ये त्यांचे सगळे खेळणे राहतील, म्हणजे जास्त पसारा होण्याचं काही नाही. आणि हा जो टेबल आहे ह्यातली मला कपडे कमी करायचे आहेत. टेबल नाही म्हणजे आता हा कपाटच झाला आहे आमचा. तर ह्या कपाटातले मला बरेचसे कपडे बघा तुम्ही, स्टॉलमुळं आता मला वेळच भेटत नाही. आता घड्या वगैरे घालून ठेवल्यात, पण ह्या जे चांगल्या साड्या त्या सगळ्या बॅगमध्ये शिफ्ट करायच्या आहेत. आणि जे रोजचे कपडे आहेत माझे ड्रेस, गाऊन वगैरे, तर ते मी इथे अरेंज करणार आहे. आणि ह्याला पडदा लावला की मग काही टेन्शन नाही, ते काही दिसणार नाही. आणि त्यांचेसुद्धा जे न वापरणारे कपडे आहेत, सगळ्यांचे चौघांचे पण न वापरायचे कपडे सगळे जुने खराब झालेले आहेत, ते थोडे थोडे म्हणजे आता घालत नाही, असे एका पोत्यात भरून ठेवणार आहे. म्हणजे त्याचं मला थोडं डोक्यात आहे त्याचं काहीतरी रियूज करायचा, आणि जे काही करेल ते मी तुमच्याशी शेअर करेलच. आणि ही मशीन मी फ्री केली आहे. तर ह्याचं माझ्या डोक्यात असं होतं, तर म्हटलं की आता झालेत बरेच दिवस, आता 2-2.5 वर्ष झाले, आता 3 वर्ष कंप्लीट होतील सिझेरियन आणि ऑपरेशन वगैरे माझं झालं त्याला. आणि मी लग्नाच्या आधी मशीन चालवत होते, कुणालाच माहीत नाही आहे, आमच्या घरात पण अजून कुणाला विश्वास बसत नाही, पण मी मशीन चालवत होते. मला शिलाई वगैरे टिपा मारता येतात, हाफ कोर्स केला आहे मी, ब्लाऊज वगैरे नाही येत मला, म्हणजे डायग्राम किंवा कटिंग वगैरे ते काही नाही जमत, पण मी टिपा मारू शकते, शिलाई मारू शकते. तर ठीक आहे म्हटलं, बाहेरचं नाही पण निदान घरातलं तरी होईल. ड्रेस वगैरे नवीन आणले तर त्याच्या टिप मारून होतील, गाऊनच्या मुलांचे कधी पण असतात, ह्यांचे असतात, तर ते होऊन जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात हे जे वेस्टेज मटेरियल मी काढणार आहे कपड्यांमधलं, तर त्याच्यातून उशांचे कवर किंवा मग काहीतरी पाय पुसणे किंवा बसकर म्हणजे आसन वगैरे म्हणतो ना, अशा काहीतरी गोष्टी करायचं माझ्या डोक्यात आहे. तर बघू आता कसं होईल, ते करायचं आहे. <clears throat> त्यामुळे सगळे कपडे काढून ठेवणार आहे आणि ते एका साईडला ठेवून देणार आहे. आणि आता जसा वेळ भेटत जाईल, कारण मला सेकंडमध्ये आणि फर्स्टमध्ये बराचसा वेळ भेटतो, तर तेव्हा म्हणजे कामं वगैरे झाल्यानंतर मग तेव्हा माझं चाललं आहे डोक्यात, अजून बघू आता कसं होईल, कारण अनिशसोबत कसं पॉसिबल होईल माहीत नाही, कारण ऑलरेडी एक यूट्यूब आहे, घरचं काम आहे, स्टॉल्स आहे, आणि आता माझ्या आणि डोक्यात आलं आहे की ते मशीनचं बघावं थोडंफार. मग डेली नाही बसणार, जेव्हा काम असेल तेव्हा बसेल, घरातलं तरी माझं होऊन जाईल बरंच, कारण पायपुसणे ह्या आता बऱ्याच दिवसापूर्वी मी बनवलेल्या, त्या पण आता खराब होत आले. आणि असं आसन वगैरे बनवावं म्हटलं छोटे छोटे आरूला वगैरे, त्यांना असं जेवण करताना किंवा देवपूजा वगैरे काही श्लोक किंवा एक्सरसाइज करतात त्यावेळेस होईल यूज. तर अशा गोष्टी आहेत डोक्यात, तर बघू आता कसं होईल. पण आधी मला थोडे 1-2 दिवस मशीनची प्रॅक्टिस पण करावी लागणार आहे, कारण बरेच दिवसातून आता मी चालवणार आहे. तर बघू आता ते मला कधी जॉईन करून देतील. त्याचं जे वरचं आहे मशीन ते मी काढून वरती ठेवलं आहे त्यांनी, लेफ्टवरती आतमध्ये. तर ते मला मी त्यांना सांगितलं आलेलं की मला ते जोडून द्या, तर बघू आता कधी जोडून देतील. आणि हे बघा, मला हे खूप छान वाटलं, ही जी चेंज, हा जो चेंज आहे ना तो खूप छान वाटला. मी देवघर इथे शिफ्ट केले. थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेरा देवघर शिफ्ट केलं आहे. ह्या इथे कोपरा तयार झाला, म्हणजे ॲक्च्युली मला तो करायचाच होता. तर ह्या कोपऱ्यामध्ये मी अशा प्रकारे हे दोन ड्रॉवर होते, हे रिकामेच होते, पूर्ण काढलेत ते कपाटमधनं त्यांनी, त्यामुळे मग हे एकावर एक ठेवले आणि त्याच्यावर देवघर आणि इतकं छान असं अरेंजमेंट झाले. तर हे वरती सगळं मगाशी मी गडबडीत ठेवून दिले, तर ते सगळं मला काढायचं आहे, तर ते नंतर काढेल. आत्ताशी माझं सामान लावून होतं आहे ते, आता बाकी अजून बरंच करायचं, पण हे मी तुम्हाला दाखवावं म्हटलं की आज मी काय उद्योग केले. तर हे असं मग देवघर इथे शिफ्ट केले, तर खूप छान असं वाटतं इथे बघा. अजून मला हे <clears throat> पडदा वगैरे लावायचा इथे, मग आणखीन भारी वाटेल. तर अशा प्रकारे, आणि जागा जेवढी आधी होती तेवढी शिल्लक राहते, असं काही नाही. बऱ्यापैकी झोपायला वगैरे आम्हाला होऊ शकते. इथे अनिशने बघा नेलपेंट सांडलेली आहे, त्यामुळे ते असं कलर दिसतोय तो ब्लॅक ब्लॅक, पण ते ॲक्च्युली रेड कलर आहे, ते काही निघत नाही. तरी बरंचसं काढलं आहे त्यांनी चाकूनी, थोडंफार राहिलं आहे ते काढायचं आहे. तर असा उद्योग. इकडे थोडासा हा पसारा झाला आहे, तर हे पण आता मला म्हणजे आता सध्या मी तसंच लावून ठेवलं आहे. बरंचसं स्टॉलचं मटेरियल, आता हे स्टॉलच्या पिशव्या किंवा डबे म्हणा, ते मला असेच ठेवावे लागणार आहेत, त्याला काही पर्याय नाही. पण हे जे छोटं छोटं मोठं सामान आता मी बास्केटमध्ये वगैरे भरलं आहे, तर ते व्यवस्थित लावलं जाऊ शकतं. बरेचसे डबे वगैरे इकडे बघा बरण्या घासायला टाकल्यात मी, तर ते घासल्यानंतर हे सामान बरंचसं त्याच्यामध्ये शिफ्ट होईल. तर बघू ते सगळं झाल्यानंतर ते सुद्धा मी शेअर करेल तुमच्याशी. तर आता बघा मला थोडीफार भांडी पण आहेत ती घासायची, त्याचबरोबर मी आता साफसफाईतून काढलेली ती पण आहेत चहाचे, तर ही घासून घ्यायची आहेत. आणि आज कपडे पण शिल्लक राहिलेत माझे, अजून कपडे धुवायचे आहेत, ते बरेच वेळ झाला अगदी, म्हणजे ना बघा 6 वाजून गेले संध्याकाळचे आणि माझी कामं राहील, कारण ह्या सगळ्या ह्याच्यात बरीचशी धावपळ झाली. तर आता पटपट आवरून घेते मी. ते गेलेले आहेत आता संध्याकाळच्या जेवणासाठी चिकन आणण्यासाठी, आणि त्यांचा काय प्लॅन आहे बघू आता काय करायचं. तर शक्यतो भाजी तर नाही करायची आहे, चपाती वगैरे. तर ते एक वेगळ्या प्रकारचा म्हणजे राईस बनवतात बिर्याणीसारखा, म्हणजे प्रॉपर बिर्याणी असं नाही, थर वगैरे त्यांच्या पद्धतीने वेगळाच बनवतात, पण खूप छान लागतो, मुलांना पण आवडतो. तर बघू कसं प्लॅनिंग होतं आहे. राईस तर बनवायचा आहे, पण कसा बनवणार आहे ते बघूया. ते जर म्हटलं बनवतं ते बनवतील, नाहीतर मग माझ्या पद्धतीचा मी बनवेल. बघू आता पुढे कसं होते. तो पटकन मी आवरून घेते, एवढं क्लीन करून घेते पटापट. भांडी थोडीशीच आहेत, पटकन होतील. चला.
तर बघा हे जे तुम्ही आधीचं बघितलं ते शूट घेतल्यानंतर लगेच अगदी मी भांडी घासायला लागले, कारण माझं आज सकाळपासूनचं बरंचसं काम पडलं होतं. भांडी वगैरे घासून घेतली, क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर बघा मग मला अजून कपडे धुवायचे होते आणि हे सगळे आले होते दुकानातून.
तिघही आणि भाजीचं वगैरे घेऊन. तर आरूचं चाललेलं आहे होमवर्क इथे. आणि जसं की मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं तसं गाणी लावलेली आहेत आणि छान असं ॲटमॉस्फिअर तयार झाले. बरेच दिवसातून म्हणजे नेहमी लावायचो, तर अलीकडे कधी लक्षात राहतं, मुलांचा गोंधळ वगैरे असतो त्यामुळे मग कधी गाणी लावत नाही. तर आज बरेच दिवसातून लावली होती. आणि इकडे चालली आहे स्वयंपाकाची प्रिपरेशन. तर फायनली जसं मी तुम्हाला म्हटलेलं की त्यांच्याच हातचं मुलांना पण पाहिजे होता तसा भात, आणि ते म्हटले की ठीक आहे आज मी करतो म्हणून. मग ते लागले ते करायला आणि मग मला पण थोडा वेळ भेटला. मग मी आता इतर कामे करून घेईन, भांडे वगैरे झालेत, कपडे धुवायचे. तोपर्यंत अनिश आला, मग त्याला आता मी दिलं पाटीवरती, त्याला गाडी काढून दिली आणि मग तो बसलाय खेळत. तर चला हे बघा इथे गाणी लावलेत आणि <laughs> मस्त गाणी एन्जॉय करत भारी वाटतंय तसं एकदम म्हणजे वेगळंच असं वातावरण तयार झालं. ॲक्च्युली इथं मी तुम्हाला सांगते की आम्हाला माहीत नव्हतं की आज valentine डे आहे आणि हे सगळं आपोआपच झालं. जसं की आपण एखाद दिवशी नाही का स्पेशल डे असतो त्या दिवशी प्लॅनिंग करून करतो, तर तसं तर लग्नानंतरचा म्हणजे बरेच लग्नाच्या एवढ्या वर्षानंतरचा हा valentine डे असाही कदाचित तुमच्याही आयुष्यात येत असेल, लक्षातही नाही, काहीच नाही आणि रोजच्यासारखाच दिवस. पण कसं आहे म्हणजे हे पण एक खरं आहे की valentine डे हा एका दिवसापुरता नसावा, म्हणजे आपला प्रेमाच्या माणसासाठीचा दिवस एका दिवसाचा नसावा, तो रोजच तो आपण डे साजरा करावा. म्हणजे एकमेकांना वेळ देणं, त्यानंतर एकमेकांची केअर करणं असो किंवा मग एकमेकांच्या कष्टाची जाणीव असणं, हे साध्य झालं की तिथे valentine कंप्लीट होतो आणि valentine डे साजरा होतो, असं माझं तरी मत आहे. आणि अलीकडे आता एवढं काही वाटत नाही या गोष्टींचं, कारण आता त्याचं महत्त्व म्हणजे खरं काय असतं ते कळायला लागलं आपल्याला. जसं आपण म्हणतो जसं दिवस जातील तशी मॅच्युरिटी येत जाते आणि तशा बऱ्याच गोष्टी चेंज होत जातात. तर तसंच आमच्याही बाबतीत चाललं आहे.
शायरी बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम. हाय, तर चला झाले माझं सगळं काम घरातलं आवरून झाले. जास्त वेळ बोलले नाही ना की पुन्हा घसा तसाच होतो, परत आवाज तसाच येतोय माझा. <laughs> त्यांना भारी वाटतंय की मी जास्त बोलत नाही, आवाज येत नाही तेव्हा. तर आता मला व्लॉगमध्ये तर बोलावंच लागतं. पण हे बघा इकडे जेवण म्हणजे बनवून झालंय, इकडं स्पेशल आहे आपल्याकडे आज.
चला लागले आता जेवायला पण बसले, 8:15 वाजले.
पुढे सरक तिकडे.
चला आता मी पण बसते जेवायला, मग बोलूया तुमच्याशी.
थांबा आणि मी
तर जेवण झालंय, सगळं काम आवरले, स्वयंपाकाचं पण झाले. आता त्यांच्या पद्धतीची मुलांच्या टाईपची बिर्याणी राईस असा टाईप केले. चला आता आम्ही खाऊन घेतो.
तर हे बघा, स्पेशल डेचा स्पेशल राईस अशा प्रकारे तयार. ॲक्च्युली हे आम्हाला ऑलरेडी माहीत नव्हतं, आता माहिती झालं आहे, स्टेटसेस वगैरे बघितले इतरांचे त्यावेळेस.
छान आहे. कसं लागतंय अनिश?
गुरुवार तात्याची कुठली शिफ्ट असते?
<laughs>
दिकून व्हिडिओ ठेवला.